दोघांच्या मनात नसताना ते लग्नाला तयार झाले होते, कारण प्रश्न त्यांच्या फॅमिलीचा होता. हे लग्न जर झाले नसते तर दोघं फॅमिलीमधील लोकांना खूप त्रास झाला असता. तो त्रास होऊ नये म्हणून ते दोघं तयार झाले होते. लावण्यासाठी घेतलेले कपडे लावण्याची आई तन्वीला घालायला देते. तन्वीचे आई पप्पा तर भरलेल्या डोळ्यांनी त्यांच्या मुलीकडे पाहत होते. ती किती मस्तीखोर आहे त्यांना चांगलेच माहिती होते. पण आज ती लग्नाला तयार झाली होती. लावण्याची आई तन्वीच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा, आमची लावण्या तर आमचा विचार न करताच निघून गेली, पण तू आमच्या शब्दाचा मान ठेवून या लग्नाला तयार झालीस. तुझे हे उपकार आम्ही कधीच विसरणार नाही. जशी आमच्यासाठी लावण्या होती तशीच तू आमची मुलगी आहेस. त्यावर तन्वी त्यांचे अश्रू पुसत, काकू तुम्ही रडू नका. मुलगी म्हणताय ना मला आणि असे रडणार आहात का? आणि ती पटकन त्यांना मिठी मारते. बरं, आता जास्त वेळ वाया घालवू नका. तन्वीला तयार करा आणि बाहेर घेऊन या. नाहीतर बाहेर आलेले पाहुणे म्हणतील यांचं मगासपासून काय सुरू आहे म्हणून. अ हो हो, आम्ही तन्वीला तयार करून बाहेर घेऊन येतो. तसे पुरुष मंडळी बाहेर निघून जातात आणि तन्वीला तिची आई आणि लावण्याची आई तयारी करायला मदत करतात. तन्वी लग्नाला तर तयार झाली होती, पण आतून खूप घाबरली होती. आधी तन्वीने कपडे चेंज केले. लावण्याने घेतलेल्या घागऱ्यामध्ये ती खूप छान दिसत होती. तिने तिच्या हाताने जमेल तशी हेअरस्टाईल केली. त्यानंतर लावण्याच्या आईने तिला एक एक दागिने घातले. हे सगळं तन्वी पहिल्यांदा घालत असल्यामुळे तिला खूपच इरिटेट होत होतं, पण ती शांतपणे सगळं काही घालत होती. सगळं झाल्यावर ती स्वतःला आरशात पाहते. तिच्या अंगावर आमसुली कलरचा घागरा घातला होता. गळ्यात छोटा मोठा अशा प्रकारचे चार ते पाच नेकलेस घातले होते. हातात पाटल्या, बांगड्या, कानात झुमके, जे तिने आजपर्यंत कधीच असले दागिने आणि कपडे घातले नव्हते. तिला स्वतःला आरशात पाहून तिला खूप वेगळं वाटत होतं. पण आज ती स्वतःला या रूपात बघून हरवते, कारण खूपच सुंदर ती दिसत होती. रोज रोज मुलांसारखे कपडे घालणारी ती आज अशी लग्नासाठी घागरा घालून ती तयार होती. तिची आई पण तिच्याकडे भरलेल्या डोळ्याने पाहत होती. आतापर्यंत तिची आई तिला घाबरवत होती लग्नाबद्दल, पण आज तिला नवरीच्या रूपात बघून तन्वीच्या आईला खूप भरून येते. त्या खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतात आणि तिला कानाच्या मागे काजळ लावून तिची दृष्ट काढतात. तन्वी तिच्या आईकडे आणि लावण्याच्या आईकडे पाहत, मी लग्नाला तयार झाले आहे, पण हे सगळं घातल्यानंतर मला आता खूपच जड होत आहे.
तोच मेघना तन्वीच्या होणाऱ्या सासूबाई तिचा हात पकडत, बाळा अजिबात काळजी करू नकोस. तू बरोबर शोभशील आमच्या घराची दबंग सूनबाई. आणि कुणालाही घाबरायची गरज नाही. आम्ही आहोतच तुझ्यासोबत. त्यांचे बोलणे ऐकून तन्वीला बरं वाटते. एक आधार मिळाल्यासारखं वाटत होता तिला. तोच बाहेरून त्यांना कोणीतरी आवाज दिला, नवरी मुलीला घेऊन या म्हणून. मेघनाताई तन्वीच्या आईकडे आणि लावण्याच्या आईकडे पाहत, आम्ही बाहेर जातो, तुम्ही तन्वीला घेऊन बाहेर या. आणि त्या निघून गेल्या. दोघं आई तन्वीला घेऊन बाहेर आल्यात आणि समाधानरावांचे लक्ष तन्वीकडे गेले. तिला नवरीच्या रूपात बघून त्यांना पण भरून आले. त्यांनी कधी विचारसुद्धा केला नव्हता की त्यांच्या मुलीचे लग्न अशा पद्धतीने होईल म्हणून. सगळे तिला पाहत होते. कारण ती दिसतच तेवढी सुंदर होती. इकडे मात्र अर्जुन मनातल्या मनात चरफडत होता. पण तन्वीला बघून सगळेच प्रेमाने तिच्याकडे पाहत होते. कारण ती दिसतच तेवढी सुंदर होती. दोघांकडे बघून वाटत होते दोघं खरंच एकमेकांसाठी बनले आहे म्हणून. त्या दोघांचा जोडा शोभून दिसत होता. तन्वी स्टेजवर येताच दोघांमध्ये अंतरपाट पकडला गेला आणि गुरुजींनी मंगलाष्टक म्हणायला सुरुवात केली. दोघं एकमेकांच्या समोर हार पकडून उभे तर होते, पण त्यांना ते सगळं स्वप्नवत वाटत होते. त्यांचे लग्न होतेय यावर विश्वासच बसत नव्हता त्यांचा. समोर अंतरपाट असला तरी आपला हिरो उंच असल्यामुळे तन्वीला तो दिसत होता. तन्वी अर्जुनकडे पाहत, तन्वी तू ना कुठेही काहीही बोलते. का लग्नाला हो म्हटलीस? मी जर इथे लग्नाला आलीच नसती तर कदाचित आज माझे लग्न झालेच नसते. का आलीस तन्वी तू इथे लग्नाला? ती स्वतःला कोसत होती. तिच्या मनात प्रश्नांचे वादळ चालू होते की गुरुजी शेवटचे सावधान म्हटले आणि त्यांच्या समोरील अंतरपाट खाली झाला आणि तन्वीने अर्जुनला तर अर्जुनने तन्वीच्या गळ्यात हार घातला. त्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या, अक्षदा पडत होते तर बाहेर फटाके फुटत होते. अर्जुन तर तिच्याकडे खाऊ की गिळू नजरेने पाहत होता. तोच गुरुजींनी त्यांना दोघांना पुढच्या विधीसाठी बोलावले आणि ते दोघं सप्तपदीसाठी जातात. हे सगळं मनाविरुद्ध होत होते, पण ते समोर बसलेल्या पाहुण्यांसाठी शांतपणे सगळं काही सहन करत होते. गुरुजी जसे सांगत होते तसे ते दोघं करत होते. सप्तपदी झाल्यानंतर ते दोघं खाली बसले. गुरुजींनी त्यांना दोघांना मंगळसूत्र आणि जोडवी यांची पूजा करायला सांगितली. त्या दोघांनी मिळून पूजा केली. गुरुजी ते मंगळसूत्र अर्जुनच्या हातात देतात. तुम्ही हे मंगळसूत्र तुमच्या बायकोच्या गळ्यात घाला. अर्जुनने ते तन्वीच्या गळ्यात मंगळसूत्र घातले आणि तिच्या भांगेमध्ये कुंकू भरले. ते भरत असताना अर्जुनच्या हाताचा स्पर्श तिला होतो आणि तिला वेगळेच वाटते. गुरुजी त्या दोघांकडे पाहत, आता तुम्ही पती पत्नी झालात तसे दोघांनी एकमेकांकडे पाहिले, पण त्या नजरेत कुठलेच हावभाव दिसत नव्हते.
तोच फोटोग्राफरच्या आवाजाने ते दोघं भानावर आले. त्यांचे काही फोटो घ्यायचे म्हणून फोटोग्राफर त्या दोघांना काही पोज सांगतो तसे एक नजर दोघं एकमेकांकडे पाहतात. पण आता त्यांचा नाईलाज असतो, कारण समोर बरेच पाहुणे मंडळी असल्यामुळे त्यांना फोटो काढावे लागणार होते. ते दोघं पण फोटोग्राफर सांगत होते तसे करत होते. पण ते सगळं करत असताना ते एकमेकांच्या खूपच जवळ आले होते. अर्जुनचा स्पर्श होताच तन्वीच्या पोटात गोळा आल्यासारखं वाटत होतं तिला. अर्जुनला पण ते सगळं नको होतं, पण त्याचा पण नाईलाज होता. ते फोटो तर काढत होते पण चेहरे निर्विकार होते. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून असे वाटत होते की ते एकमेकांना ओळखत नाहीये. अर्जुन कंटाळून, पुरे झालेत फोटो, आता फॅमिलीसोबत फोटो काढूया. आणि ते फॅमिलीसोबत फोटो काढत असतात. फोटो काढून झाल्यानंतर ते जेवायच्या ठिकाणी येतात. तन्वी आणि अर्जुन जिथे बसणार होते तिथे फुलांच्या पाकळ्यांनी सजवण्यात आले होते. अर्जुन स्वतः एक घास खाणार तोच पंक्तीमध्ये बसलेल्यांपैकी एक जण तन्वी आणि अर्जुनकडे पाहत, अरे आधी एकमेकांना तर भरवा मग खा. तेव्हा ते दोघं गडबडून एकमेकांकडे पाहतात. मनात नसताना सुद्धा दोघं एकमेकांना भरवतात. अर्जुनला भूक लागली असल्यामुळे तो जेवायला सुरुवात करतो, पण तन्वी मात्र इकडे तिकडे पाहत जेवण करत असते. तिला अजिबात जेवायची इच्छा नव्हती, पण एक एक घास ती कसेबसे ढकलत होती. जेवण झाल्यावर ते पुन्हा स्टेजजवळ आले आणि बाकीच्या लोकांसोबत फोटो काढतात. अर्जुनला असे झाले होते कधी ते सगळं संपत आहे आणि तो घरी कधी जातोय. पण अजून बराच वेळ लागणार होता. फोटो काढून झाल्यानंतर एक पूजा होती, ते दोघं फॅमिलीने मिळून केली आणि त्यानंतर वेळ झाली ती विदाईची. जसे गाणे लागले तशा सगळ्या बायकांचे डोळे काठोकाठ भरून आले. तन्वीचे आईबाबा तर खूप रडत होते. ते तर तन्वीला घेऊन लग्नाला आले होते, पण इथे त्यांच्या तन्वीचेच असे अचानक लग्न झाल्यामुळे त्यांना आनंदही झाला होता आणि तन्वीसाठी वाईटही वाटत होते. तन्वी आणि अर्जुन तन्वीच्या आईपप्पांचा आशीर्वाद घेतात. तन्वीची आई अर्जुन समोर हात जोडत, माझी मुलगी अल्लड स्वभावाची आहे. काही चूक झाली तिच्याकडून तर तिला समजून घ्या. खरं तर तन्वीच्या आई-पप्पांसाठी अर्जुनला पण खूप वाईट वाटत होते, कारण त्या दोघांसाठी तन्वीच्या लग्नाचा निर्णय घ्यायला कठीण होते. पण त्यांनी परिस्थितीची जाणीव घेऊन तन्वीला खूप समजून घेतले. अर्जुनने त्यांचा हात पकडून, काळजी करू नका, मी आहे ना, एवढंच तो म्हटला. खरं तर या क्षणाला काय बोलावे त्यालासुद्धा कळत नव्हते. जे मनात आले ते बोलून तो मोकळा झाला. तन्वीने तिच्या आई-पप्पांना मिठी मारली आणि ती रडू लागली. तिच्या आई-पप्पांनी तिला सावरले आणि त्या दोघांनी बाकी लोकांचे आशीर्वाद घेतले. तन्वीचे आई-पप्पा अर्जुनच्या आई-पप्पांजवळ आले. हात जोडून, आमच्या मुलीचे वागणे वेगळे आहे. ती मुलगी आहे पण मुलांसारखं राहायला तिला आवडते. तशी लहान, अल्लड, मस्तीखोर आहे आणि दबंग पण आहे. तुम्ही तिला समजून घ्या अशी आम्ही आशा करतो. अर्जुनच्या पप्पांनी त्यांचे हात हातात घेऊन, काळजी करू नका, आम्ही आहोत तन्वीसोबत. तुम्ही निश्चिंत राहा, कसलीही काळजी करू नका. आणि आम्ही तन्वीला आमची सून म्हणून नाही तर आमची मुलगी म्हणून नेत आहोत.
आणि तुम्हाला कधी तन्वीची आठवण आली, तिला भेटावेसे वाटले तर तुम्ही बिनधास्त तुमच्या मुलीच्या घरी येऊन तिला भेटू शकतात. अर्जुनच्या बाबांचे बोलणे ऐकून तन्वीच्या आईपप्पांना खूप बरे वाटले. सगळे झाल्यानंतर तन्वी आणि अर्जुन कारमध्ये बसले. तिच्या आईपप्पांपासून असे लांब जाताना बघून तिला पण भरून आले होते. पण आता तिचे लग्न झाले होते. तन्वी अर्जुन अभयंकर ती झाली होती. तिने तिच्या आईपप्पांकडे मन भरून पाहिले आणि त्यांची गाडी निघाली अर्जुनच्या घरी जायला. आता दोघांचे मनात नसताना लग्न झाले होते. आता त्या दोघांना त्यांच्या पुढील आयुष्यातील प्रवास एकमेकांसोबत करायचा होता. आजपासून त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात झाली होती. त्यांची गाडी जाताच पुन्हा एकदा तन्वीचे आई-पप्पा आणि अर्जुनचे आई-पप्पा एकमेकांना गळाभेट करून त्यांच्या घरी जायला निघतात. तन्वीचे घर जवळच असल्यामुळे तन्वीचे आई-पप्पा घरी लवकर पोचतात. पण घरात येताच त्या दोघांना भरून आले होते. तिचे पप्पा तर हॉलमध्ये खाली बसून रडत होते, तर तिची आई तन्वीच्या रूममध्ये जाऊन तिच्या फोटोकडे बघून रडत होती. त्या दोघांना रडताना बघून तन्वीच्या आजीला काहीही कळत नव्हते. तन्वीचे आजी आजोबा गावाकडे गेले असल्यामुळे तिला माहितीच नव्हते की काय झाले म्हणून. आजी आजोबाला घरी येऊन तीन चार तास झाले होते. ते घरी आले तेव्हा कुणीही त्यांना घरात दिसले नाही. कुठेतरी बाहेर गेले असतील असा विचार करत आजींनी त्यांच्या जवळच्या कीने दरवाजा ओपन केला आणि ते दोघं आत आले. पण आत तन्वीच्या आईपप्पांना रडताना बघून त्यांना काहीच कळत नव्हते काय झाले म्हणून. आजोबा आत झोपलेले असल्यामुळे त्यांना तर माहितीच नव्हते की घरात काय सुरू आहे म्हणून. आजी समाधान जवळ येत, समाधान काय झाले आहे, असा रडत का आहेस? आणि तुझी दबंग पोरगी कुठे आहे? आणि आम्ही जायच्या आधी तिला सांगितले होते की आमच्या दोघांसाठी नवीन काठ्या घेऊन ये म्हणून, आणल्या की नाही आगाऊ पाखराने? आता पण तुमच्यासोबत घरी नाही आली म्हणजे हुंदडत असेल तिच्या मित्रांसोबत, नाहीतरी तिला त्याच्याशिवाय काय येते? आजी एकट्याच त्यांच्या त्यांच्या बडबड करत होत्या. दिवसेंदिवस खूपच मस्ती वाढत चालली आहे तिची. मी काय तुला सांगते, तुझ्यामुळेच तर ती एवढी बिनधास्त मुलांसारखी वागत असते. तू एका शब्दाने तिला बोलत नाही समाधान. आजींची बडबड चालूच असते. तोच समाधान उठून त्यांच्याजवळ जातात आणि त्यांच्या आईला सोफ्यावर बसवतात आणि त्यांच्या मांडीवर डोकं टेकवून रडायला लागतात. आजीला तर काहीच कळत नव्हते की काय झालंय म्हणून. आजी समाधानरावांच्या डोक्यावरून हात फिरवत, काय झालंय समाधान? आलाय तेव्हापासून काहीच बोलत नाहीये, फक्त रडतोय. समाधानराव रडत रडत, आई तन्वीचे लग्न झाले आणि ती तिच्या सासरी गेलीये. हे ऐकून आजीबाईंना खूप मोठा धक्का बसतो. नुकतेच आजोबा पण उठून बाहेर येत असताना त्यांनी पण समाधानरावांचे बोलणे ऐकले होते आणि त्यांना पण खूप मोठा धक्काच बसला.
ते पण समाधान जवळ येतात. समाधान, हे काय बोलतोय तू? आम्हाला तर काहीच कळत नाहीये बघ. आणि तन्वीच्या लग्नाचा विषय अजून घरी नव्हता आणि तू बोलतोय ती सासरी गेली म्हणून. समाधान, काहीच कळत नाहीये बघ. तू आधी शांत हो आणि काय झालंय ते सविस्तर सांग आम्हा दोघांना. आणि निर्मला कुठे आहे? आई, ती तन्वीच्या रूममध्ये आहे. तन्वीच्या लग्नाबद्दल ऐकून तिच्या आजी आजोबांचे सुद्धा डोळे पाणावतात. बाहेरचा आवाज ऐकून तन्वीची आई बाहेर आल्यात आणि त्या पण आजींजवळ जाऊन त्यांना मिठी मारून रडायला लागल्या. आजोबा समाधानरावांना समजावत होते तर आजी तन्वीच्या आईला समजावत होत्या. आता दोघं पण बऱ्यापैकी सावरले होते. तन्वीबद्दल ऐकून आजी आजोबांना पण खूप वाईट वाटत होते, कारण तन्वीचे लग्नाबद्दल काय मत आहे हे आजी आजोबांना चांगलेच माहिती होते. त्यांना आता तन्वीची खूप आठवण येत होती. काय करत असेल माझी तन्वी? आजी डोक्याला हात लावून बोलत असतात. तन्वीच्या आठवणीत आजींचे डोळे पण पाणावतात, कारण आपली तन्वी होतीच सगळ्यांची लाडाची. आता त्यांना आधीच्या काही गोष्टी आठवतात. तन्वीने त्यांच्यासोबत घालवलेले क्षण त्यांना आठवत असतात. किती चुलबुली आणि किती खोडकर आहे तन्वी. आणि ती असं म्हणायची, मला लग्न नाही करायचे. आज तिचे लग्न झाले होते. जशा जशा त्यांना गोष्टी आठवत होत्या तसे त्यांना भरून येत होते. जेव्हा लहान होती तेव्हा आजी आजोबा करत फिरत असायची. मोठी झाल्यावर सुद्धा आजी आणि तिचे कधी जमले नाही, पण आजी आजोबांशिवाय तिचा दिवस सुद्धा जायचा नाही. आतापर्यंत तन्वीने केलेले उद्योग सगळ्यांनाच माहिती होते. एक दिवस असा नव्हता की तन्वीची कंप्लेंट स्कूलमधून आली नसेल म्हणून. रोज काही ना काही कंप्लेंट यायचीच तिची. तन्वीचे आई-बाबा आणि आजी आजोबा यांना मागच्या गोष्टी आठवून अजूनच रडू येत होते. इकडे तन्वी आणि अर्जुन गाडीत तर शेजारी बसलेले होते, पण एका शब्दाने ते एकमेकांशी बोलले नव्हते. दोघं पण त्यांच्या विचारात असताना त्यांची गाडी कधी अर्जुनच्या बंगलोवर येऊन पोचते त्यांना पण कळत नाही. त्यांची गाडी तिथे येऊन पाच मिनिट होऊन जातात, पण ते दोघं विचारात असल्यामुळे त्यांना काहीही कळत नाही. अर्जुन त्याच्या विचारातून बाहेर येतो आणि बाहेर पाहतो तर त्यांची गाडी बंगलोच्या समोर उभी असते. तो मनात विचार करत, इथे कधी पोचलो आम्ही? आणि तो तन्वीकडे पाहतो तर ती अजून पण विचारात असते. तो तिच्याकडे पाहतो पण ती काहीही बोलत नाही. आणि तो त्याच्या बाजूने उतरून दरवाजा जोराने बंद करतो. दरवाजाच्या आवाजाने ती भानावर येते आणि शेजारी पाहते तर अर्जुन तिच्या शेजारी नसतो. तोच तिच्या साईडच्या खिडकीच्या काचेवर टकटक आवाज येतो. तशी ती तिकडे पाहते. ती काच खाली करून काय म्हणून विचारते. तसा अर्जुन भोवया उंचावून, मॅडम घर आले आपले, उतरायचे नाही का? रागाने तो बोलत असतो. तिच्या लक्षात येताच, हो हो उतरायचे ना, आणि ती पण खाली उतरते. तोच अर्जुनच्या आई त्यांच्याजवळ येत, तुम्ही दोघं सोबत या, आम्ही आहोत आतमध्ये. तन्वीच्या गृहप्रवेशाची तयारी झाली का नाही ते पाहतो. एवढं बोलून ते आत निघून जातात.
अर्जुन आणि तन्वी दोघं एकमेकांकडे पाहतात आणि ते पण आत जायला निघतात. तन्वी तर बंगलोकडे पाहतच असते, कारण तिचे घर बंगलो एवढे नव्हते, सर्वसामान्य घरातील ती होती. एवढा मोठा बंगलो पाहून आधी तर तिला धक्काच बसतो. जसे जसे ते पुढे जात असतात त्यांच्या पुढे गुलाबाच्या फुलांची जणू चादरच अंथरलेली असते. अर्जुनला तर ते बघूनच असला राग आला होता, पण तो शांत होता आणि तन्वीसोबत चालत होता. ते दोघं चालत दरवाजाजवळ येऊन उभे राहतात. मेघनाताई त्या दोघांचे औक्षण करतात आणि तन्वीला माप ओलांडून आत यायला सांगतात. तोच कोणीतरी म्हणते, असे कसे आत यायचे, नवीन सुनबाईंनी नाव घेतले पाहिजे. नाव घेतले पाहिजे म्हणजे काय? तन्वीला तर काहीच कळत नव्हते. ती मनात विचार करत, हा काय प्रकार आहे, मला तर काहीच कळत नाही. अर्जुन पण आता खूप वैतागला होता. त्याला असे झाले होते कधी तो रूममध्ये जातोय आणि फ्रेश होतोय, पण इकडे मात्र नवीन नवीन हे करा आणि ते करा सुरू असते. तोच तन्वी गोंधळून तिच्या सासूबाईंकडे पाहत, ते नाव घ्या म्हणजे काय असते? तिचे बोलणे ऐकून अर्जुन गोंधळून तिच्याकडे पाहत मनात बोलत असतो, खरंच हिला माहिती नाही की मुद्दाम करते ही? आणि जर तिला माहिती नसेल तर कमालच आहे मग. म्हणजे एवढी ही दबंग, सगळ्या गोष्टीत पुढे पुढे करणारी, नाव घ्या म्हणजे काय तिला माहिती नाही? आता ती तर चांगलीच गोंधळली होती. काय बोलावे काही तिला सुचत नव्हते. तोच तिला काहीतरी सुचते आणि ती अर्जुनकडे पाहत, सर ते मला बोलायचं आहे. तो गोंधळून तिच्याकडे असल्या आविर्भावात पाहत असतो की आता ही काय बोलेल म्हणून. सर काय बोलताय मला तर काही कळत नाहीये. बघा कसले नाव घ्यायचे आहे, तुम्हाला माहिती असेल तर मला सांगता का? नाही नाही, मला सांगण्यापेक्षा ना तुम्ही यांना सगळ्यांना सांगून टाका काय नाव आहे ते. तिचे बोलणे ऐकून अर्जुनला मात्र तिचा खूप राग येतो आणि तो खाऊ की गिळू नजरेने तिच्याकडे पाहत असतो. अहो सर असे काय बघताय, मी काही चुकीचे बोलले का? जे मला वाटले तेच बोलले ना? आणि तुम्हाला पण नाव घेता येत नसेल का एवढं टेन्शन घेताय? आपण सांगू त्यांना की आम्हाला नाही येतंय नाव घेता. तिचे बोलणे ऐकून अर्जुनला आता खूपच राग येतो. तन्वीला पण ते कळते. ती त्याला शांत करत, अहो शांत व्हा, का चिडत आहात एवढे? नाही येत तर नाही येत. मेघनाताई त्या दोघांकडे पाहत, दोघं पण शांत बसा, काहीही बोलू नका. आणि तन्वी तुला मी सांगते तसा तू उखाणा घे. तन्वी पण हसून हो म्हणून मान हलवते. मेघनाताई तन्वीच्या कानात सांगतात. तन्वी पण ते मन लावून ऐकते आणि एक दीर्घश्वास घेते आणि नाव घेते. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, अर्जुनरावांसोबत करते आजपासून संसाराची सुरुवात. तिचा उखाणा ऐकून सगळे टाळ्या वाजवतात. तन्वीला खूप आनंद झाला होता तिने उखाणा घेतला म्हणून. अर्जुन पण भुवया उंचावून तिच्याकडे पाहत असतो. तन्वीचे लक्ष त्याच्याकडे जाते तशी ती पण भुवया उंचावून, असे नका बघू सर, आता तुमचा नंबर आहे नाव घ्यायचा. आणि ती गालातल्या गालात हसत असते. आता बाकी सगळे अर्जुनकडे पाहत, अर्जुन तन्वीने तर उखाणा घेतला, आता तू पण घे.
अर्जुन त्याच्या कपाळावर अंगठा घासत. तन्वी एवढंच बोलतो आणि त्याच्या आईकडे पाहत वैतागत, पुरे झाले उखाणे घेणे आणि तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर घेतले मी नाव. आता अर्जुन चिडू नये म्हणून मेघनाताई तन्वीकडे पाहत, बाळा माप ओलांडून आत ये. तन्वी पण मान हलवून हो म्हणते. तिची उत्सुकता बघून अर्जुनला अंदाज येतो की मॅडम किक मारण्याच्या प्रयत्नात आहे. तो पटकन तन्वीचा हात पकडतो. त्याने असं अचानक हात पकडल्यामुळे ती त्याच्याकडे गोंधळून पाहते आणि काय म्हणून विचारते, ते समोर बॉल नाहीये, माप आहे, तर सांभाळून. त्याचे बोलणे ऐकून ती बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहते तर मेघनाताई रागाने अर्जुनकडे पाहतात. आता त्यांच्यात भांडण होऊ नये म्हणून मेघनाताई तन्वीला आवाज देतात, तन्वी बाळा, मी सांगते तसे तू कर. ती पण मान हलवून हो म्हणते. तुझा उजवा पाय आहे ना, त्याने हळूच ते माप ओलांडून आत ये. मेघनाताईंनी जसे सांगितले तसेच तन्वीने केले आणि तिने हळूच माप ओलांडले आणि ती आत आली. तिच्यासमोर आता कुंकवाने भरलेले ताट तिला दिसत होते. सुनबाई, यात तुमचे दोघं पाय ठेवा आणि या पांढऱ्या कापडावरून चालत आत या. तन्वीने हळूच तिचे दोन्ही पाय कुंकवाच्या ताटात ठेवले आणि एक एक पाऊल टाकत ती आत चालत आली. आत येताच तिचे लक्ष पूर्ण बंगलोकडे गेले आणि ती तर भान हरपून ते सगळं काही पाहत होती. तोच मेघनाताईंनी त्या दोघांना आवाज दिला, तन्वी आणि अर्जुन, दादा आणि आऊचा आशीर्वाद घ्या. ते दोघं दादा आणि आऊचा आशीर्वाद घेतात. पण ते दोघं तन्वीला गोंधळून पाहत असतात, कारण लावण्यांना त्यांनी पाहिले होते आणि तन्वी लावण्यापेक्षा दिसायला खूपच सुंदर असते. ते बघून अर्जुनचे दादा, काय रे दोडक्या, ही कोण आहे? पण खूपच सुंदर आहे बघ, अगदी ऐश्वर्या रायसारखी आहे बघ. दादाची फेवरेट हिरोईन ऐश्वर्या राय असल्यामुळे ते तन्वीला सुद्धा ऐश्वर्या राय बोलत होते. पण अर्जुनला त्यांच्या बोलण्याचा राग आला होता, कारण ते त्याला दोडक्या म्हटले होते. अर्जुन वैतागत, दादा काय हे, आजच लग्न झाले ना माझे, मग हे दोडक्या बोलायचे कधी थांबवणार? दादा हसत, तू काय मला धमकी देतोय का? आणि तू कितीही नाही नाही म्हटलास ना पण मी तर तुला दोडक्याच म्हणेल. आणि मीच काय, उद्या जर तुला मुलं झाली ना त्यांना पण सांगेल तुझ्या पप्पांचे नाव दोडके आहे म्हणून. आणि ते हसत तन्वीकडे पाहत, काय गं माझी ऐश्वर्या राय, आवडेल ना तुझ्या नवऱ्याला दोडक्या म्हटलेले? तिला आता काय बोलावे ते कळत नाही. ती एक नजर अर्जुनकडे पाहते तर तो आता पण तिच्याकडे खावकी गिळू नजरेने पाहत असतो. तोच अर्जुनचे पप्पा बोलतात, एकमेकांकडे नंतर बघा, दादा आणि आऊचा आशीर्वाद घ्या. तसे तन्वी आणि अर्जुन दोघांना वाकून नमस्कार करतात. दादा आणि आऊ पण त्या दोघांना आशीर्वाद देतात. आऊ तन्वीला सोन्याचा हार देतात. तन्वी त्यांना नाही नाही म्हणत असते पण ते ऐकत नाही. एक एक करून बाकी घरातील सगळ्यांचे पण ते दोघं आशीर्वाद घेतात. मेघनाताई मयुरीला आवाज देतात.
मयुरी त्यांच्याजवळ येत. काय गं मावशी, काय झाले? अगं तन्वीला आपल्या गेस्ट रूममध्ये घेऊन जा आणि तिला दागिने काढायला मदत कर. हो मावशी. एवढं बोलून ती तन्वीजवळ आली. चला वहिनी, मी मदत करते तुम्हाला. आणि मयुरी तन्वीला घेऊन गेस्ट रूममध्ये आली. आत आल्यावर मयुरीने तन्वीला मदत करत एक एक दागिने काढत असते. दागिने काढल्यामुळे तिला खूप हलके हलके वाटत होते. ती फ्रेश तर होते, पण तिच्याकडे घालायला कपडेच नव्हते. कारण ज्या पद्धतीत तिचे लग्न झाले होते त्यामुळेच तिचा स्वतःचा असा सामान तिच्याकडे नव्हता. कारण तन्वीला तर माहितीच नव्हते ती ज्या लग्नाला आली आहे तिथेच तिचे लग्न होणार आहे म्हणून. ती घागरा घालून बसलेली असते. तोच अर्जुनच्या आई कुणाला तरी अन्वीजवळ कपडे घेऊन पाठवतात. वहिनी, ताईसाहेबांनी तुमच्यासाठी साडी दिली आहे, तुम्ही कपडे बदलून घ्या. साडी बघून तन्वीला टेन्शन येते, कारण तिने कधीच असले कपडे घातलेले नसतात. तोच अर्जुनच्या आई पण आत येतात. तन्वीला टेन्शनमध्ये बघून अर्जुनच्या आई तन्वीकडे पाहत, काय झाले बाळा? तन्वी खाली पाहत, ते मला साडी नेसायला नाही येत. मेघनाताई हसतात आणि तन्वीजवळ जाऊन, तू काळजी करू नकोस, मी आहे, मी करते तुला मदत. आणि त्या तन्वीला साडी नेसायला मदत करतात. आता साडी मेघनाताईने नेसून दिल्यामुळे तन्वीला बरं वाटत होतं. त्या तन्वीकडे पाहत, साडीमध्ये पण छान दिसतेस तू. तन्वी पण गोड हसते. तन्वी, तुला भूक लागली असेल ना, तुझ्यासाठी काहीतरी खायला पाठवते. मेघनाताई बाहेर जाणार तोच तन्वी त्यांना आवाज देते. काकू, ते मला खायला नको, पण चहा चालेल. तशा मेघनाताई हसतात. हो हो, पाठवते चहा. आणि त्या निघून जातात. तन्वी आणि मयुरी बोलत असतात. दहा पंधरा मिनिटांनी मेघनाताई चहा घेऊन येतात. मयुरी आणि तन्वी चहाचा कप घेतात. तोच अर्जुनचे पप्पा आत येतात आणि ते तन्वीला तिचा फोन देतात. फोन बघून तन्वीला खूप आनंद होतो, कारण तिला तिच्या आईपप्पांची खूप आठवण येत होती. लग्नानंतर त्यांच्याशी बोलताच आले नसते. अर्जुनचे पप्पा तन्वीकडे पाहत, बेटा, चहा पिऊन झाल्यानंतर आई पप्पांना फोन करशील. तन्वी पण हो म्हणून मान हलवते. अर्जुनचे आई पप्पा निघून जातात. मयुरी पण फ्रेश व्हायला निघून जाते. आता तन्वी रूममध्ये एकटीच असल्यामुळे ती तिच्या पप्पांना फोन करते. तन्वीचा फोन बघून तिच्या पप्पांना खूप आनंद होतो. ते स्वतःला सावरतात आणि फोन घेतात. माझे पाखरू काय करते आहे? पण पप्पांचा रडका आवाज ऐकून तन्वीला कळते की तिचे पप्पा रडले आहे म्हणून. तन्वी काहीच बोलत नाही. तिचे पप्पा तिला आवाज देत असतात, पाखरा पाखरा, काय झाले का, बोलत का नाही आहे? आता तन्वीला सुद्धा भरून आले होते आणि ती पण रडायला लागली. पाखरू, तू का रडते आहे? अजिबात रडायचे नाही. तन्वीच्या आईला पण काळजी वाटते. अहो, फोन स्पीकरवरती टाका, मला पण बोलायचे आहे. तनू बाळा, तू रडू नकोस, आई तिला समजावत बोलत असतात. तन्वी रडत, आई पप्पा तुम्ही पण रडू नका.
ती पण त्यांना समजावत सांगत असते. आता ते तिघं पण नॉर्मल होतात. तनू बाळा, तू ठीक आहेस ना? अजिबात रडू नकोस आणि आमची पण काळजी करू नकोस. तुझी आठवण येते आई, पप्पा, मला पण तुमची आठवण येते. तन्वीला आणि तिच्या घरच्यांना वेगळं होऊन काही तासच झाले होते, तरी दोघांना एकमेकांची आठवण येत होती. बराच वेळ ते दोघं तन्वीसोबत बोलत होते. तिचे आई-बाबा आणि आजी आजोबा तन्वीला सांगत होते की नीट राहा, वेंधळ्यासारखी वागू नकोस आणि तन्वी पण गुणी मुलांसारखी ऐकत होती. काही वेळाने ते बोलून फोन ठेवतात. फोन ठेवताच तन्वी पुन्हा विचारात हरवते. लग्न करून तर इथे आली आहे, पुढे जाऊन काय याचा ती विचार करत असते. बघूया पुढील भागात तन्वी आणि अर्जुनच्या आयुष्यात काय होतंय ते. अर्जुन करेल का बायको म्हणून तन्वीचा स्वीकार? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.